नमस्कार, My Favourite Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तुरीच्या दाण्याची आमटी. त्यासाठी आपण घरच्याच झाडाच्या तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहे. घरच्या झाडाला खूप छान तुरीच्या शेंगा आलेल्या आहे. आपण बघू शकता, ह्या शेंगा आपण तोडून घेतलेल्या आहे. गावरानी तुरीच्या झाडाच्या शेंगा खूप छान लागतात. त्या आपण तोडून घेतलेल्या आहे आणि सोबतच घरच्याच मिरचीच्या झाडाच्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहे. तर आपण घरच्या मिरच्यांची आणि शेंगांच्या दाण्याची भाजी करून घेणार आहोत. आपल्या शेंगा आणि मिरच्या तोडून झालेल्या आहे. आपण त्याचे दाणे काढून घेऊया. अशा प्रकारे दाणे काढून झालेले आहे. तर आता आपल्याला सुरुवात करायची आहे. प्रथम आपण पोळ्या करून घेतलेल्या आहे. पोळ्या झाल्यावर आपल्याला त्याच तव्यावर मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. त्यामध्ये थेंबभर तेल टाकून मिरच्या मस्त भाजून घ्यायच्या आहे आणि सोबतच आपण तुरीचे दाणेसुद्धा परतवून घेणार आहोत. तुरीच्या दाण्याला हलकेसे डाग येईपर्यंत आपण तुरीचे दाणे परतवून घेणार आहोत. आपण बघू शकता, तुरीचे दाणे हलकेसे डाग येईपर्यंत परतवलेले आहे. त्यामध्ये 10-12 लसूण पाकळ्यासुद्धा ॲड करायच्या आहे. आणि सोबतच आपण कोथिंबीरसुद्धा परतवून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. परतवून झाल्यावर आपण गॅस बंद करूया आणि थंड झाल्यावर आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण थंड होऊ द्यायचं आहे. तर आता आपल्याला सुरुवात करायची आहे. प्रथम आपण कढईमध्ये 3 चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी आणि मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे, जिरेसुद्धा छान फुलू द्यायचे आहे. त्यानंतर आपण 10-12 कढीपत्त्याची पानं ॲड केलेली आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले तुरीचे दाणे ॲड करायचे आहे. आपल्याला जास्त मसाले वापरायचे नाही, अगदी सोप्यात सोपी भाजी करायची आहे. कमी मसाल्यामध्ये आपण तुरीच्या शेंगाच्या दाण्याची भाजी करणार आहोत. अतिशय छान होते. व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे.
अगदी पाव चम्मच हळद घेतलेली आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बघू शकता थोडं घट्टसर झालेलं आहे. आणखी आपण थोडं गरम पाणी ॲड करू. आपण जवळजवळ 1.5 ग्लास गरम पाणी ॲड केलेलं आहे. भाजीसाठी नेहमी गरम पाणीच वापरायचं असतं, त्यामुळं भाजीला खूप छान चव येते. आता आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 5 मिनिट शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर आपण बघू शकता भाजी छान शिजलेली आहे. आपण त्यामध्ये कोथिंबीर ॲड करूया आणि गॅस बंद करायचा आहे झाकण ठेवून. त्यानंतर आपण भाजी सर्व करण्यासाठी काढून घेऊ शकतो. आपण बघू शकता भाजी अतिशय मस्त झालेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.